नमस्कार, माझे नाव मयुरी उमाकांत शिंदे. मी आज तुम्हाला खरं खोटं काय माहिती या पुस्तका माहिती सांगणार आहे. खरं खोटं माझ्या आवडीचे पुस्तक म्हणजे खरं खोटं काय माहिती. या पुस्तकाचे लेखक सुजय रघुकुल आहे. मी आज त्यामधील एक टॉपिक म्हणजे त्या टॉपिकचे नाव आहे भारत भाऊ हे सांगणार आहे. एक मुलगा होता. त्याचे वडील ऑफिसमध्ये काम करायचे. त्यांच्या हाताखाली एक सफाई कामगार होता. त्याचे नाव होते भारतभाऊ. ते भारतभाऊ दररोज त्यांच्या घरी येऊन एका झाडाखाली उभे राहत व साहेब कधी बाहेर येतात याची वाट पाहत बसे. असे रोज करत असे आणि त्यांच्यासोबत एक ड्रायव्हर येत असे आणि त्यांचा मुलगा त्या भारतभाऊ संग गप्पा मारत असे. पण भारतभाऊ खूप शांत होता. तो जादा बोलायचा नाही. जेवढं विचारलं तेवढेच उत्तरं द्यायचा. असे करता तो 4-5 दिवस आला नाही. मग तो पाचव्या दिवशी आला व त्या मुलाने त्या भारतभाऊला विचारले, का रे भारतभाऊ, तू इतक्या दिवसाचा का आला नव्हता? तो म्हणाला, काही नाही रे. तो म्हणाला, सांग ना. मग भारतभाऊ म्हणाले, माझ्या मुलीची तब्येत ठीक नाही. त्या मुलाला माहीत नव्हतं की त्या भारतभाऊचे लग्न झालेले नाही. त्यामुळे मग त्या मुलाला वाटले, त्या भारतभाऊने म्हणाले की माझ्या मुलीचं ऑपरेशन सांगितलं आहे, पैसा उभा करायचा आहे, खूप टेन्शन आले. मग त्या मुलाने त्याला विचारले, हे मी सर्व वडिलांना सांगू का? तो म्हणाला, नाही. पण त्या मुलाने त्याच्या वडिलांना सांगितले. त्याचे वडील म्हणाले की तू काही टेन्शन घेऊ नको, मी पहिलेच पैशाचा इंतजाम केलेला आहे. व त्याच्या मुलीचे ऑपरेशन झाले व ती त्याची त्या भारतभाऊची मुलगी ठीक झाली. या गोष्टीतून आपल्याला असे समजले की आपली एखादी मदत ही दुसऱ्याचा जीव वाचवू शकते. धन्यवाद.